dhananjay mahadik म्हणाले, खासदार rahul gandhi यांच्या हस्ते kolhapurात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण होणार आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज समस्त हिंदू समाजासाठी दैवत आहे. हिंदू धर्माची आणि हिंदू संस्कृतीची निंदा, नालस्ती आणि टिंगल करणाया तसेच देशाचे तुकडे तुकडे करणाया गँगसाठी rahul gandhi आदर्श आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी आणि हिंदू धर्म रक्षणासाठी औरंगजेब, आदिलशाही, मोगलशाही यासारख्या हिंदू धर्मावर चालून आलेल्या आक्रमकांना धडा शिकवला. rahul gandhi यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पराक्रम माहीत आहे का? तसेच स्वराज्य स्थापनेसाठी छत्रपती शिवरायांनी केलेले कार्य rahul gandhi यांना लक्षात आहे का? पुरोगामित्वाच्या नावाखाली हिंदू धर्माची कुचेष्टा आणि अवमान होऊ देणार नाही, असे rahul gandhi मान्य करतात का? कारण kolhapurची स्वाभिमानी जनता राजकारणासाठी धर्माचा वापर करणाऱ्यांना कधीच थारा देत नाही, हे आवर्जून नमूद करावेसे वाटते, असेही महाडिक यांनी म्हटले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.